नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, एन डी टी व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण किती डेअरीज बघितल्या, ती मंचरची पण बघितली ना तुम्ही, ज्याच्यातनं सचिन तेंडुलकर आणि काय सगळे फिल्म स्टार्स आपले ते दूध घेत आहेत वगैरे, त्याच्याबद्दल महाराष्ट्रानं खूप प्रतिसाद दिला, thank you. वारणाची तुम्ही बघितली ना, वारणा तर आपण सगळंच दाखवलं, तूप कसं दूध वगैरे बघ. पण हा वेगळा प्रोडक्ट वाटला मला. इथे आता जे एक एक्झिबिशन सुरू आहे, त्या एक्झिबिशनमध्ये हा जो प्रोडक्ट आहे हा कॅटल फीड आहे ॲक्च्युली. हे खाली दिसतं ना तुम्हाला, हे गाईसाठीच आहे. आणि आता महाराष्ट्रातले हे जे दूध आणि ह्या व्यवसायाशी निगडीत मंडळी आहेत त्यांनी हे सगळं समजून घ्यावं की हे काय आहे. मी ते आपल्या बारामतीचंच प्रोडक्शन आहे हो, त्याच बारामतीचं जिथे श्री शरद पवार आणि अजित पवारांचं राजकारण आता महाराष्ट्र बघतोय, ते हे बारामती आहे. हे रिनोरिश ना, बरोबर आहे. याच्यात मॉइश्चर आहे अकरा टक्के, फॅट आहे आठ टक्के, क्रूड प्रोटीन आहे नऊ ते अकरा टक्के, सँड सिलिका आहे दोन टक्के, फायबर आहे आठ ते दहा टक्के, ॲफेल टॉक्सिन आहे पंधरा पी बी एक्स. आणि साहेब तुमचा परिचय द्या महाराष्ट्राला आता.
मी तायरे एंटरप्राइजेस रिप्रेझेंट करतो. आमच्या कंपनी आम्ही आमची कंपनी बारामतीला आहे.
तुम्ही बारामतीचेच का? हां
आम्ही स्टार्ट केलं मुंबईवरून.
हां
आणि आमचा बेसिक पर्पज जो होता या हा प्रोजेक्ट स्टार्ट करायचा तो तो हा होता की आम्हाला फूड इंडस्ट्रीचं वेस्ट असते.
हां. आता आत्ता महत्त्वाचा मुद्दा हे जे आहे ना, हे फूड इंडस्ट्रीतल्या वेस्ट पासून बनलेलं आहे, बरोबर?
हे फूड इंडस्ट्रीचं जेवढा वेस्ट वाया जाणारा जो आपण बाहेर फेकला असता तर
वाया जाणार. नाही थांबा, आता हॉटेलमधलं ते पण आहे का?
हॉटेलमधलं नाही, फक्त नॉन पेरिशेबल म्हणजे जे खराब होत नाही ते, जसं बिस्किट वेस्ट, नमकीन वेस्ट, आईस्क्रीम, आपलं आपलं सॉरी आईस्क्रीम, कोल्ड drink, आपलं चॉकलेट, मॅ मॅगी, हे सगळं जे असतं ना, जे इंडस्ट्रीमध्ये जेव्हा प्रोडक्शन काढतो आपण ना, तर शंभर टक्के प्रोडक्शन फिनिश गुड नाही म्हणत, त्यात काय वेस्ट निघते, मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्टिव्ह निघतात, पॅकेजिंग डिफेक्टिव्ह निघतात.
हां, कुठलं कुठलं वेस्ट आहे ते? जसं की हां,
ते सगळं मटेरियल जे आहे आम्ही कलेक्ट करतो. आम्ही कलेक्ट सगळं फूड इंडस्ट्रीमधून पूर्ण जे जेवढ्या इंडियाच्या फूड इंडस्ट्री आहेत तिथून सगळ्याकडून आम्ही कलेक्ट करतो.
कुठून कलेक्ट करता सर हे? क्या बात आहे. या थोडं पुढं. आणि हे सगळं कलेक्ट करून ते बारामतीला आणता?
नाही, बारामतीला नाही, आम्ही मुंबईला आणतो, बारामतीला आणतो. दोन जागेवर आमच्या फॅक्टरी आहेत.
हां,
मुंबईची फॅक्टरी आम्ही स्टार्ट केली होती, आता बारामतीला आम्ही खूप मोठं प्लॅन टाकलं.
कितीचा प्लांट आहे तुमचा बारामती
आमचं दो तीन हजार टन कॅपॅसिटी आहे महिन्याची, पर महिन्याची.
पर महिन्याचं? ओके.
म्हणजे
आणि मग हे तुम्ही फूड वेस्ट आणलं, पुढे काय करता?
फूड वे फूड वेस्ट आम्ही आणून आणतो, मग त्याला आम्ही पद्धतशीर स्टोरेज करतो, मग त्याला आम्ही सॉर्ट करतो, आम्ही त्याला सॉर्ट करतो, सॉर्टिंग करून सॉर्ट करून मॅन्युअली सॉर्टिंग करतो, मशीनने पण सॉर्टिंग करतो.
हां, तिकडे बघून सांगा. हां, सॉर्ट केलं तुम्ही.
सॉर्ट केल्यानंतर जे जसं आपण अन्न खातो तसं एकदम क्लीन मटेरियल, फक्त ते फूड इंडस्ट्री वेस्ट आहे म्हणून ते क्लीन मटेरियल आम्ही मग मिक्स करतो ॲज पर our recipe. आमची जी रेसिपी आहे फिक्स, त्याच्यात आम्हाला हे न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू भेटली पाहिजे.
म्हणजे रेसिपी अशा हिशोबाने आम्ही डिझाईन करतो की आम्हाला न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू जी आम्ही डिझाईन केली आहे ती आम्हाला भेटली पाहिजे. ते आम्ही करतो आणि नंतर मग आम्ही त्याला मिक्स करून मग ग्राइंडिंग करतो. ग्राइंडिंग करून, सिविंग करून मग त्याला आम्ही पॅकिंग करतो. कॅटल इंडस्ट्री सप्लायर आहेत त्यांना आम्ही सप्लाय करतो.
हे कधीपासून सुरू झालंय तुमचं हे?
हे प्रोजेक्ट कमीत कमी वीस वर्षापासून चालू आहे. वीस वर्ष.
ओके, मला बारामतीतलं बोलतोय मी.
बारामती तर एक दोन दोन वर्षापासून सुरू आहे.
राईट.
दोन वर्ष.
मला खात्री आहे की महाराष्ट्रातले बरेच प्रेक्षक आता त्यांना, तुमचे रिटेल सगळीकडेच आहे का महाराष्ट्रात?
रिटेल नाही आहे साहेब, म्हणजे आम्ही बेसिकली आमचा सप्लाय बी टू बी आहे.
अच्छा, बी टू बी आहे, बिझनेस टू बिझनेस.
हां, आम्ही बिझनेस टू बिझनेस आहे. तर आम्ही जेवढे कॅटल फीड मॅन्युफॅक्चर आहे त्यांना सप्लाय करतो.
ओके, पण मग आता काही प्रेक्षकांना असं वाटलं की मोठे जे दूध डेअरी उत्पादक उत्पादक आहेत त्यांना असं वाटलं तर त्यांनी काय करायचं मग?
त्यांनी अप्रोच करून आपण ट्रायल घेऊ शकतो, आपण पुढे जाऊ शकतो, एक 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 कदम पुढे जाऊ शकतो आपण.
त्याच्यासाठी संपर्काचा नंबर
संपर्क नंबर आहे, दिलेला आहे तुमच्या त्या कार्डमध्ये दिलेला आहे आमच्या.
कोणाला सांगता येईल का तो संपर्क?
हा, एक एक मिनिट.
बरं, हा, कारण आता लगेच प्रेक्षक फोन करतात ना, आम्हालाच विचारतात. त्याच्याऐवजी हाच संपर्काचा नंबर आहे nine eight two zero nine six four two nine five. तुम्ही याच्यावरती बोलू शकता. बरं, आता याची किंमत किती आहे?
त्याची किंमत
सर, कीमत का कैसे है सर?
हाँ, आप आप बताना चाहोगे? हाँ,
जी सर. सर, प्राइसिंग बेसिकली हम लोग because retail sector पे काम नहीं करते हैं, तो pricing is something which is not a fixed firm pricing. हम लोग का जो प्राइसिंग रहता है वो एवरी मंथ चेंज होता है सर.
कैसे
तो क्योंकि सर ये इस सर एक वेरी सिंपल है सर, इसका बेस रॉ मटेरियल क्या है? बिस्किट, चॉकलेट, मैदा, आटा, गेहूं, जो भी एग्जाम्पल राइस, जो भी रिजेक्ट आता है तो उसका सर हर महीना भाव चेंज होता है सर. तो वो इस
तो ये बेसिकली ह्यूमन कंजम्पशन के लिए तो है ही नहीं है.
सर हम लोग ह्यूमन कंजम्पशन अवॉइड करने का जो मैं बोला सबसे पहला लिंक हम है, because ये गलत हाथों में चले गया तो आज अगर एक प्रोडक्ट एक्सपायर हो जाता है तो वो प्रोडक्ट
अच्छा, आप थोड़ा अंदर आइए. हाँ,
अगर वो प्रोडक्ट एक्सपायर हो गया और अगर ये एक्सपायर्ड प्रोडक्ट एक कंज्यूमर के हाथ में चले गया और उन्होंने कंज्यूम कर लिया और कोई भी तरीके का उस कंज्यूमर को उसका साइड इफेक्ट होता है तो उसका ब्रांड का बहुत बड़ा कॉस्ट है.
अच्छा, और ये ये तो होगी टेक्निकल बात.
तो
जो कैटल में क्या चेंजेस आते हैं इसमें,
सर कैटल में अभी देखिए सर, एक आपको मैं बहुत ही इंडियन एक ह्यूमन पैरामीटर से समझाऊंगा. आज अगर एक गर्भवती महिला अपने बच्चे को पैदा करती है तो उसको सही तरीके का अच्छा क्वालिटी का मिल्क देने के लिए हम लोग अच्छा पोषण पौष्टिक खाना खाते हैं, अच्छे देसी घी लेते हैं, हर तरीके का जो अपन पुराने ज़माने में कंज्यूम करते थे वो खाते हैं ताकि सही मिल्क बच्चे को मिले. वैसा ही गाय जो दूध प्रोड्यूस करती है वो जो दूध उसको सही न्यूट्रिशन मिले अपने को. आज अपन जो दूध कंज्यूम करते हैं अगर उसको सही न्यूट्रिशन नहीं मिलेगा तो अच्छा क्वालिटी का दूध नहीं निकलेगा. तो ये
तो कितना इंक्रीज होता है ये तो मैं कह रहा हूँ.
सर वो चीज़ कैसे है सर, वो जो तबेले वाले रहते हैं वो उनको पता रहता है, because वो लोग इसको और जो अपन खाद बोलते हैं ना, उसको मिक्स करके उन लोग अपने कैटल को, गाय को, भैंस को कंज्यूम
वो ज्यादा.
जसं आपलं
आपल्याला सांगता येईल,
करवाते
ढेप असतं, ढेप असतं, जसं जसं आपले आपण ढेप वगैरे टाकतो ना, ढेपसोबत हे ढेपमध्ये काय असतं, फक्त फॅट असते आणि प्रोटीन असते.
पण त्याच्यात त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये किती? हां,
हे जे आपलं मटेरियल याच्यात मायक्रो कार्बोहायड्रेट पण आहे, म्हणजे बॅलन्स डाएट जसं आपलं डाएट असतं तसं कॅटलचं डाएट आहे, म्हणून हे हेल्थ न्यूट्रिशन म्हणून वापरू शकतो
ओके, फाईन. पण मग ॲव्हरेज त्याचा रेट साधारणपणे आता जे प्रेक्षक बघणार आहेत,
आपण. पंचवीस ॲक्च्युली आम्ही हा हे जे सप्लाय करतो आम्ही हे कॅटल फीड मॅन्युफॅक्चरिंग कंपनीला सप्लाय करतो, पण आम्ही रिटेलमध्ये आम्ही सध्या एक प्रोडक्ट बनवता बनवायच्या कोशिशमध्ये आहे की जे याला याला आणि आम्ही आर एन डीमध्ये आहे सध्या, तर तो याला घेऊन आम्ही तो प्रोडक्ट बनवून मग तो आम्ही मार्केटमध्ये टेस्ट मार्केटिंग करून मग लॉन्च करण्याच्या करण्याचा विचार करतोय.
पण तेच लक्षात आलं. अच्छा, तो अजून म्हणलेला नाही. मग तुम्हाला आलेला फीडबॅक काय ज्यांना तुम्ही हे देता?
आम्हाला आमचा तर माल जातो ना साहेब, त्यांचा फीडबॅक तर चांगला इन्क्रीज
मग ते फीडबॅक काय, किती इन्क्रीज होतं दुधामध्ये?
हैं. सर
इन्क्रीज
थांबा,
अगर आपको इंक्रीज वाइज बोलूँ,
ते माग मागच्या वर्षी आपला जे डेली प्रोडक्शन सेल होता ते सेवन्टी टन होता, पण आता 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 या वर्षी आता वन हंड्रेड फिफ्टी टन आता सेलिंग
नहीं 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 दूध में कितना इंक्रीज होता है
ठीक आहे, हे तुमचं विक्री वाढली दुधामध्ये आपलं.
आहे.
बरं, हे
दुधा दुधामध्ये
दुधामध्ये दुधामध्ये एक्झॅक्टली आम्ही
म्हशीला चालतं का?
यू.
आम्ही म्हशीला चालतंय, गाईला चालतंय, सगळ्याला चालतंय.
म्हशीला चालतं काय? गाईला चालतं.
हे प्रॉब्लेम काय आहे, दुधामध्ये किती इन्क्रीज होते आम्ही यासाठी सांगू शकणार नाही सध्या, कारण की हा प्रोडक्ट बेसिकली डायरेक्ट म्हशीला आम्ही खाऊ घातलेला नाही आहे, आम्ही आम्ही तो मिक्स करून खाऊ घातला आहे.
तो मिक्स करून खाऊ घातला.
तर कॅटल फीड मॅन्युफॅक्चर जो लोक आहे,
आणि हा प्रोडक्ट बनतो आहे तो चॉकलेट, हां हां, मॅगी,
चॉकलेट, बिस्किट, नमकीन, मॅगी, सगळे म्हणजे फूड इंडस्ट्री वेस्ट, ब्रेड आहे,
सब है सर, ब्रेड है. एक एक वेरी सिंपल अगर आपको बोलूँ, सब्जी, फ्रूट, मीट, फिश, दूध और डेयरी, ये छोड़ के
सबका मिला के.
ये सब जितना भी जो
अच्छा, हे सोड, पेरिशेबल जेवढं आहे तेवढं सोडून.
ये छोड़ के सब चीज, हाँ, जो भी नॉन पेरिशेबल आप अपन चॉकलेट, बिस्किट, ब्रेड, कुछ भी, फरसान, फ्लोर वेस्ट का आटा,
सगळं सगळं सगळं.
अच्छा, आता तुम्हाला असं होणार की खूप सारे फोन येणार ह्या व्हिडिओ नंतर, त्यामुळे त्या उत्तरासाठी तुम्ही तयार राहा आणि मला खात्री आहे की ते उत्तर तुम्हाला देतीलच.
मैदा.
माझा सहकारी सूरज कसबेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pimpri Chinchwad.